पेन्शनरसाठी आनंदाची बातमी, आता मृत्यू दाव्याचा निपटारा सोपा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. याविषयी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ई पी एफ ओने आपल्या सदस्यांच्या हितासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पेन्शनर्सच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यांच्या सदस्यांचा मृत्यू झाला आहे. आता मृत्यू दाव्याची प्रक्रिया आधीपेक्षा सोपी केली आहे. ई पी एफ ओच्या नव्या परिपत्रकानुसार आता मृत सदस्यांच्या अल्पवयीन मुलांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाईल. यासाठी पालकत्व प्रमाणपत्राची गरज भासणार नाही. यापूर्वी कर्मचारी भविष्य निधी संघटनेच्या सदस्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला पी एफ, पेन्शन किंवा विमा रक्कम काढण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असे. त्यांना न्यायालयातून पालकत्व प्रमाणपत्र प्राप्त करावे लागे. या सर्व कागदपत्रांना सादर करण्यासाठी काही महिने लागत. यामुळे कुटुंबांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असे. नव्या परिपत्रकात काय सांगितले आहे? ई पी एफ ओने तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात एक परिपत्रक जारी केले आहे. त्यात म्हटले आहे की प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आणि अल्पवयीन मुलांना तात्काळ पैसे मिळवण्यासाठी जर बँक खात्यात पैसे जमा केले जात असतील तर स्वतंत्र पालक प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. यासाठी कोणता फॉर्म? कर्मचारी भविष्य निधी संघटनेत एक ई पी एफ फॉर्म वीस वापरात आहे. हा एक विशेष फॉर्म आहे जो मयत ई पी एफच्या सदस्यांच्या पी एफ खात्यातून पैसे काढण्यासाठी वापरण्यात येतो. हा फॉर्म नामनिर्देशित व्यक्ती, कायदेशीर वारस किंवा मयत सदस्यांचा पालक भरू शकतो. हा फॉर्म पी एफ खात्याच्या अंतिम क्लेमसाठी आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.